हॅलो, नमस्कार मित्रांनो, आज आपण महत्त्वाची जाहिरात पाहत आहोत. ही आहे सुलाखे माध्यमिक व उच्च माध्यमिक हायस्कूल बार्शी येथील ही जाहिरात आहे. यांना अनुदानित विभागासाठी काही महत्त्वाचे पदे भरायचे आहे, त्यासाठी ही जाहिरात दिलेली आहे. बघा, बार्शी एज्युकेशन सोसायटी बार्शी संचालित सुलाखे माध्यमिक व उच्च माध्यमिक हायस्कूल बार्शी येथे खालीलप्रमाणे रिक्त जागा भरावायच्या आहेत. अनुक्रमांक एकनुसार पदाचे नाव प्रयोगशाळा सहाय्यक. हे प्रयोगशाळा सहाय्यकाचं दोन पदे भरायचे आहेत. त्यासाठी एच एस सी विज्ञान किंवा बी एस सी पदवीधरांना प्राधान्य दिले जाईल असं ते म्हणतात आणि सोबत कम्प्युटर ज्ञान आवश्यक आहे. मात्र कनिष्ठ लिपिकाचे एक पद भरणे यासाठी सुद्धा एच एस सी मराठी म्हणजे बारावी मराठी तीस, इंग्रजी तीस ते चाळीस, म्हणजे मराठी थर्टीची आणि इंग्रजी थर्टी प्लस फोर्टी टायपिंग सोबत M S C I T असलं पाहिजे. टॅली पण आली पाहिजे. एम एस ऑफिस, एक्सेल इत्यादी ज्ञान असणाऱ्या वाणिज्य शाखेच्या पदवीधरांना प्राधान्य दिले जाईल. जर वाणिज्य शाखेचा पदवीधर असेल, कॉमर्सचा असेल तर त्यालासुद्धा प्राधान्य दिले जाईल कनिष्ठ लिपिक म्हणून, असा याचा अर्थ निघतो. प्रवर्ग जो आहे पदभरतीचा अनुसूचित जमाती किंवा वि जा अ किंवा ओ बी सी किंवा S E B C, okay, special economic backward classes. म्हणजे पहिल्या याच्यातून एकंदरीत समजा दोन पदं आहेत तर हे इथे चार कॅटेगरी दिलेले आहे आणि एक पद आहे तरीसुद्धा चार कॅटेगरी आहे. म्हणजे या ठिकाणी कोणतं पद कोणत्या कॅटेगरीसाठी स्पेसिफाय केलं हे नमूद केले नाही, कारण का या ठिकाणी चारही कॅटेगरीसाठी तीन पदांसाठी जाहिरात आहे. ओके, समजले तुम्ही? म्हणजे अनुसूचित जमाती असो, विजा असो, इमाव असो किंवा एस ई बी सी असो, हे प्रयोगशाळा सहाय्यकसाठी सुद्धा आणि कनिष्ठ लिपिकासाठी सुद्धा पात्र ठरतात. अप्लाय करा. वरील शैक्षणिक अर्हता धारण करणाऱ्या पात्र उमेदवारांनी आपले हस्ताक्षरातील अर्ज साक्षांकित प्रतीसह दिनांक सात, बघा, दिनांक सात जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत शाळेच्या कार्यालयात पाच वाजेपर्यंत दाखल करावेत. उमेदवारांनी आपल्या ईमेल व मोबाईल नंबर व पूर्ण पत्ता आपल्या अर्जावर अचूक नोंदविणे आवश्यक आहे. संबंधित उमेदवारांना मुलाखतीसाठी ईमेलद्वारे कळवण्यात येईल. हो, ज्या ज्या व्यक्तींनी या ठिकाणी अर्ज केला असेल त्या व्यक्तींना आपला ईमेल देणे आवश्यक आहे आणि मुलाखतीसाठी त्यांच्या ईमेलवरच त्यांना पत्र पाठवलं जाईल. ओके, नंतर चेअरमॅन आहे शालेय समितीचे सुलाखे माध्यमिक उच्च माध्यमिक हायस्कूल बार्शी, सचिव आहेत शालेय समितीचे व मुख्याध्यापक प्राचार्य तिघांचे स्वाक्षरीनुसार ही जाहिराती या ठिकाणी त्यांनी दिलेली होती. ओके, नंतर ही जी दिलेलं आहे बघा, हे वरचे तर आपण पाहत नाही, हे दिलेलं आहे श्री आनंद विद्या प्रसारक मंडळ, Sancheti College of Arts Commerce and Science, affiliated to Savitribai Phule Pune University, Anand Baug, Thergaon, Pune four double one zero double three. या ठिकाणी ही जाहिरात, या ठिकाणची जाहिरात आहे बघा. प्रिन्सिपलचं एक पद आहे या ठिकाणी in stream as per Savitribai Phule Pune University and U G C नॉर्म्सनुसार. Okay. नंतर आहे असिस्टंट प्रोफेसरचं ऑल रिलेव्हंट सब्जेक्ट, जसं B B A, B S C, C S पाहिजे, बी ए किंवा B B A C A पाहिजे. ओके. नंतर फिजिकल डायरेक्टरचं एक पद आहे फिजिकल एज्युकेशनसाठी आणि लायब्ररीचं पद आहे. लायब्ररीचा जरा आर जास्तीचा झाला. तर या ठिकाणी इतके प्रिन्सिपलचं, असिस्टंट प्रोफेसरचे पदं आणि फिजिकल डायरेक्टरचं सोबत लायब्ररीचं पद आहे. आणि यासाठी masters degree in relevant subjects, म्हणजे प्रत्येक विषयासाठी जे जे पद असेल त्या पदासाठी यांनी मास्टर्स डिग्री मागितली आणि नेट किंवा सेट किंवा पी एच डी याच ठिकाणी नेट असेल चालेल, सेट असेल चालेल किंवा पी एच डी असेल तरी चालेल, अशा प्रकारची पात्रता मागितली. Eligible and interested candidates may email the resume with photo to S C A C S Pune at the rate Gmail dot com. तर ज्या ज्या लोकांनी यामध्ये आवड आहे त्या इच्छुक लोकांनी या ईमेलवर, नमूद केलेल्या ईमेलवर आपला अर्ज सादर करावा. मात्र वीस जानेवारी पूर्वी तो अर्ज गेला पाहिजे किंवा त्या तारखेला गेला तरी चालेल. आणि ओके, आणि वीस तारखेलाच त्या ठिकाणी मुलाखतसुद्धा आहे, लक्षात ठेवा. याचा अर्थ होते वीस तारखेच्या आधी पोचला पाहिजे. ओके, बा वाचून दाखवतो. वीस तारखेच्या आधी पोचला पाहिजे आणि वीस तारखेला काय walk in with all necessary documents and attach documents. Okay, वीस तारखेला तुम्हाला या ठिकाणी मुलाखतीसाठी सर्व ओरिजिनल झेरॉक्स कॉपीसोबत, ओके, आणि हस्तलिखित अर्जासोबत त्या ठिकाणी उपलब्ध व्हायचं आहे. तिथून शाळेतून तुम्हाला किंवा कॉलेजमधून तुम्हाला फॉर्म मिळेल, सत्तर रुपये देऊन तो फॉर्म घ्यायचा आहे तुम्हाला. ठीक आहे, अशा रीतीने हे बघा सत्तर रुपयाचा फॉर्म मिळते ते शाळेमध्ये. तशा रीतीने तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. ठीक आहे.